गणपती बाप्पा.
ढोल ही वाजतो, ताशाही वाजतो, तालावर भक्त डोलती सारे, वाजत गाजत आले गणराज नाचत आले. रिद्धी सिद्धी दोघी सेवेला असती, मूषक राज हो आरती गाती. चरा चरातून वास तू करशी, सकल कायांचा तू अधिपती. मोदक लाडू नैवेद्य वाढू, भक्ती भावे यांचे दर्शन घ्या रे, वाजत गाजत आले गणराज नाचत आले आले.
गणपती बाप्पा.
आता आपण बाप्पांचं आणखी बाप्पाचं दर्शन घेतोय, जेणेकरून आमचा हा उपक्रम गेले दहा दिवस झाले सुरूच आहे. तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एकच मार्ग असतो की बाप्पांचं दर्शन आणि सगळ्या प्रेक्षकांचं घर बसल्या ताई दादा तिथे बसलेले म्हणजे सगळे प्रेक्षक वर्ग त्यांना घर बसल्या आपल्या बाप्पाचं दर्शन दर्शन व्हावं. आज आपण गणेश मंडळाशी जोडल्या जठारपेठ मध्ये आपण आलोय. स्वराज्य मित्र मंडळ आणि वर्ष वीस वर्ष झालेले आहे आणि त्यांना कालच सन्मानाचा तुरा म्हणजे त्यांना ट्रॉफी सुद्धा मिळाली. मानाचा सन्मान सुद्धा त्यांनी पटकावलेला आहे आणि आपण बोलतो आहे तिथे अध्यक्ष सुद्धा आपल्या सोबत आहेत. अध्यक्ष आहेत माननीय प्रशांत पाटील सर. नमस्कार सर, आर I C मध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते मी. सर, इतकी भव्य दिव्य ही मूर्ती आहे आणि वीस वर्ष आपल्या ही अखंड सेवा आपण देतोय आणि वीस वर्षापासून ही आपली परंपरा जुळलेली आहे. यावर्षी कुठला काही बदल तुम्ही मूर्तीमध्ये केलाय की अगदी सेम?
नाही मॅडम, आमचं दरवर्षी ठरलेलं आहे, एकदम सोबर आणि अं, जसं म्हणजे बाप्पा असतात, बाकीच्या कुठल्याच याच्यामध्ये आम्ही करत नाही. अं, जे सिंपल मूर्ती असते तीच दरवर्षी आम्ही.
आर I सीच्या माध्यमातून आमचे बसलेले सगळे प्रेक्षक तुम्हाला बघतात आता, त्यांना तुम्ही काय आव्हान द्याल?
मॅडम, सगळ्यात पहिले तर गणपती बाप्पा मोरया. आणि सगळ्यांना मी एकच सांगेल की बा असाच प्रत्येक चौका चौकात मोठे गणपती बसायला हवे, जेणेकरून सगळ्या आपल्या यंग लोकांचं प्रोत्साहन होत आहे.
खूप सुंदर त्यांनी इथे आपल्याला सगळ्यांना मार्गदर्शन दिलेलं आहे की प्रत्येक चौका चौकात हा गणपती बाप्पा नक्कीच विराजमान व्हायला पाहिजे, जेणेकरून येथील युवा पिढी यांचं मार्गदर्शन घेऊन तुम्ही सुद्धा ही हा मंच आणि हा गणपती बाप्पांचा महोत्सव अगदी स्वीकारायला पाहिजे. एकदा जोरात जयघोष होऊन जाऊ दे बाप्पांचा. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. आणखी महत्वाच्या सूचना सुद्धा आपण आपल्या सरांकडून ऐकून घेणार आहोत.
सर्वप्रथम आर आर सी न्यूज नेटवर्कचे मी स्वराज गणेशोत्सव मंडळातर्फे खूप खूप आभार व्यक्त करतो. त्यांनी आमच्या या मंडळाची दखल घेतली, इथे येऊन आमचा उत्साह वाढवला. त्याच प्रकारे आज आमचे मंडळाचे अध्यक्ष प्रशांत पाटील यांनी सुद्धा आपल्या माध्यमातून सर्व जनतेला व तरुण पिढीला आवाहन केलं की त्यांनी येणाऱ्या काळात त्यांच्या आयुष्यामध्ये विघ्नहर्त्याची स्थापना करावी, जेणेकरून आपल्या आयुष्यात येणारे विघ्न, आपल्या लोकांवर येणारे विघ्न, आपल्या शहरावर येणारे विघ्न, आपल्या देशावर येणारे विघ्न हे सगळे हा विघ्नहर्ता दूर करेल. आणि त्याचप्रमाणे R R C news network असंच आमच्या सर्व गण-, गणेश भक्तांच्या गणपती मंडळाच्या पाठीशी उभं राहील. आम्ही केलेलं सर्व कार्य लोकांपर्यंत पोहोचवेल. पुनश्च आर आर सी न्यूज नेटवर्कचे एकदा आभार. आमचा उत्साह असाच वाढवत राहा एवढं बोलतो. गणपती बाप्पा मोरया.
नक्कीच नक्कीच उत्साह तर वाढणारच आहे. अर्थातच आर आर सी नेटवर्कचं आम्ही आमची सेवाच ही आहे आणि सेवा आमची, करमणूक तुमची. ज्यांनी आमचं चॅनल अजून सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा आणि नक्कीच बेल आयकॉन क्लिक करून ताज्या घडामोडींचे नोटिफिकेशन प्राप्त करा. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. मी नेहा पाटील, कॅमेरा पर्सन पवन हिडे सोबत R R C news Akola.
Ganpati Bappa.